विश्वरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याची आज मिरजेमध्ये काही समाजकंटकांनी विटंबना केली होती. ही घटना समजताच सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी इथं धाव घेतली. महापालिका पण आली आणि पोलीस प्रशासन पण आलं. या ठिकाणी पुतळ्याची स्वच्छता करून पुतळ्याला दुग्धाभिषेक केलेला आहे. पुन्हा रितसर पुतळ्याची पुष्पहार वगैरे अर्पण करून रितसर त्यांची स्वच्छता आणि पूजा केलेली आहे. या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही जातीवादी किडे पुन्हा वळवळा लागलेत आणि या ठिकाणी पुन्हा सामाजिक सलोखा भंग करायचा प्रयत्न काही शक्तींच्याकडून चाललेला आहे. परंतु आम्ही सर्व बहुजन समाज मिळून हा प्रयत्न नक्की हाणून पाडू. आणि मी आता या घटनेनंतर ताबडतोब महापालिका प्रशासन आयुक्तांना मी मेल केलेला आहे की या ठिकाणी ताबडतोब CCTV कॅमेरे बसले पाहिजेत आणि जेवढे मिरजेमध्ये, सांगलीमध्ये महापुरुषांचे पुतळे आहेत या सर्वच ठिकाणी आजच्या आज तुम्ही CCTV कॅमेरे बसवा, जेणेकरून अशा घटना भविष्यात होणार नाहीत. धन्यवाद.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याला काही समाजकंटकांनी शेण लावून अण्णाभाऊ साठेंचा विटंबना करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज या शहरातील तमाम मातंग समाज व बहुजन समाज या ठिकाणी एकत्रित येऊन महापालिकेचा निषेध केला आहे. त्याचबरोबर महापालिका प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की साहेब, आम्ही संविधानिक मार्गाने जाणारे लोक आहोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेने जाणारे लोक आहोत, म्हणून आम्ही कायद्याचं कुठेही उल्लंघन न होता आम्ही संयम घेतलेला आहे. परंतु प्रशासनानं आम्ही संयम घेतले म्हणून प्रशासन याच्यावर गाफील न राहता त्यांनी पर्यायी उपाययोजना केली पाहिजे, अन्यथा प्रशासनाला याचे परिणाम भोगावे लागतील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला कोणी तर लोकांनी एक अपघात घडवला, ते नाही व्हायला पाहिजे की आज संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रामध्ये हे जातीव्यवस्थेचे तिढा चालू आहे. हिच्यात एक नवीन एक दोष हे करून लोकांना उचवायची आणि वातावरण बाद करायची ही लोकांची दिशा आहे. तर आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो की इथं पुतळ्याजवळ प्रशासनाचे एक दोन पोलीस लावावे आणि कॅमेऱ्याची सोय करून लवकरात लवकर कॅमेऱ्याची सोय करावी. आणि हे जे दलित मुस्लिम समाजांना जे त्रास द्यायचं काम जे जातीभेद पक्षांच्या तर्फे चालू आहे यांना कुठं तर रोख यायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. असं वारंवार झाला तर आम्ही मुस्लिम समाज आणि दलित समाज एकत्र येऊन आम्ही आमच्या स्टाईलनं त्यांना प्रत्युत्तर देऊ.